आमच्या गटाचे नाव आहे श्री छत्रपती शिवाजीराजे गट. आमच्या गटासाठी आज शालेय व्यवस्थापन समितीच्या प्रशिक्षणाच्या निमित्तानं जे गटकार्य मिळालेलं होतं त्या गटकार्य गटकार्याचे नाव आहे विद्यार्थी लाभाच्या योजना. आज शाळेमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अनेक विद्यार्थी लाभाच्या योजना राबविल्या जातात आणि त्या योजना आपण अतिशय व्यवस्थितपणे सर्व विद्यार्थ्यांना कशा मिळतील यासाठी त्याची अंमलबजावणी करून विद्यार्थ्यांना आपण त्या लाभाच्या योजना मिळवून देत असतो. त्या योजना आहेत अल्पसंख्याक शिष्यवृत्ती योजना, मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना, उपस्थिती भत्ता योजना, सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजना, शालेय पोषण आहार योजना, मोफत पाठ्यपुस्तक योजना, दिव्यांग विद्यार्थी शिष्यवृत्ती योजना, मोफत गणवेश वाटप योजना, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, अस्वच्छ व्यवसायात असलेल्या पालकांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती योजना, विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना, दिव्यांग विद्यार्थी मदतनीस भत्ता अशा विविध प्रकारच्या योजना हे आपण आपल्या शाळा पातळीवरती अतिशय काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी करत असतो आणि आपल्या शालेय विद्यार्थ्यांच्या शाळेच्या सर्वांगीण विकासामध्ये सतत वाढ होईल यासाठी आपण सर्व शिक्षक वृंद त्यासाठी प्रयत्न करत असतो. तर अशा पद्धतीने आम्हाला हे गटकार्य मिळालेलं होतं आणि यामध्ये सहभागी जे काही शिक्षक आहेत Shri Bhor sir, Kudal sir, Bagad sir, Muthe sir, More sir, Pardhi sir, Batwal sir, Khetri sir, Mule sir, Wayal sir, Divekar sir, Sable sir, Pandit sir, Marade sir, Supe sir, Virnak sir आणि तळपे सर या सर्व ग्रुपने मिळून आम्ही आणि त्याचबरोबर आम्हाला जे आजचे लाभलेले मार्गदर्शक आदरणीय शिंदे सर आहेत, कणिंगवर सर, कलिंगधोस सर, घटकळ सर या आणि गुंजाळ सर या सर्व मार्गदर्शकांनी आज आम्हाला संपूर्ण दिवसभर शाळा व्यवस्थापन समिती वृद्धी समृद्धीकरण याविषयी अतिशय व्यवस्थितपणे मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद.